जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्यांसह तिघांना अटक, न्यायालयानं तिघांना ठोठावली 13 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. शालेय शिक्षण मंत्र्यांच्या मालेगावात शिक्षक भरती घोटाळा, घोटाळ्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता, राज्यातील शिक्षण विभागात खळबळ. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या मालेगावात झालेल्या शिक्षण भरती घोटाळ्याप्रकरणी नाशिक आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केलेले नाशिक जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी व कार्यालयीन अधीक्षकांना मालेगाव न्यायालयात हजर केलं असता त्यांना 13 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. मालेगावमध्ये बनावट तुकड्या दाखवून दोन शिक्षण संस्थात बनावट शिक्षण भरती करण्यात आली होती. या प्रकरणी छावणी व पवारवाडी पोलिसात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते. यापूर्वी संस्था चालकांसह तिघांना अटक करण्यात आली. या घोटाळ्याची व्याप्ती बघता हा गुन्हा स्थानिक आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. आर्थिक गुन्हे शाखेनं धडाकेबाज कारवाई करत जिल्हा परिषदेतील बड्या अधिकाऱ्यांना ताब्यात घेतल्यानं शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. या घोटाळ्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता निर्माण झाल्यानं संस्था चालक व शिक्षण विभागातील संबंधितांचे धाबे दणाणले. या गुन्ह्याची व्याप्ती मोठी असून जसजसे पुरावे समोर येईल तशी कारवाई करण्याचे सुतोवाच पोलिसांनी दिले.
काल शिक्षण अधिकारी नाशिक जिल्हा परिषद आणि अधीक्षक या दोघांना अटक झालेली आहे. आज त्यांना माननीय न्यायालयासमक्ष रिमांड कामी हजर केलं असता 13 सप्टेंबरपर्यंत 5 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
तिघांना मिळाली.
तिघांचं नाव काय?
तिसरा आरोपी जो आहे तो उपशिक्षण अधिकारी म्हणून आहे, त्याचं नाव आहे उदय देवरे.
सर, आता
त्याला अन्य एका गुन्ह्यात 13 तारखेपर्यंत कस्टडी मिळाली.
ही एक आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास आहे आणि एक मोठी व्याप्ती यामुळे शिक्षण अधिकाऱ्याच्या मुळे वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय तुम्हाला काय चौकशी चालू?
तपासात बऱ्याच बाबी उघडकीस येतील, त्या आपण नंतर
यातील बरेच आरोप.
विषय असा आहे की मालेगाव येथे महात्मा फुले शिक्षण संस्थेमध्ये 13 मार्च 2025 रोजी गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्या तपासाने अनुषंगाने आज आर्थिक गुन्हे शाखेने 3 मोठे अधिकारी यांना अटक केलेली आहे आणि त्या अधिकाऱ्यांना आज ते 3 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. 13 तारखेपर्यंत त्यांना पुढची तारीख दिलेली आहे आणि या चौकशीमध्ये जसं जसं तपास पुढं होणार आहे अजून मोठे प्रकरण वाढणार आहे. या प्रकरणात 1000 कोटीच्या वरती भ्रष्टाचार झालेला आहे. याची चौकशी आता जसे जसे आर्थिक गुन्हे शाखेकडनं होईल तसं तसं मोठे मोठे अधिकाऱ्यांना अटक होण्याची शक्यता आहे.
मुख्य संपादक राजेश गायकवाड, नाशिक, मालेगाव.